आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. उद्धव आणि राज एकत्र येण्याच्या चर्चेने नवे वादळ. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. हीच निवडणूक समोर ठेवून राज्यातील राजकीय पक्ष सक्रिय झाले आहेत. युती आणि आघाड्यांचे समीकरण जुळवण्यास सुरुवात झाली आहे. असे असतानाच आता ठाकरे कुटुंबातील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बडे नेते एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकमेकांवर सडकून टीका करताना दिसत आलेले आहेत. हे दोघेही एकमेकांचे राजकीय विरोधक आहेत. ठाकरे कुटुंबातून आलेले असले तरी त्यांच्यातील राजकीय वाद अजूनही कायम आहे. असे असतानाच आता राज ठाकरेंनी घातलेल्या सादेला उद्धव ठाकरेंनी प्रतिसाद दिल्यामुळे ठाकरे कुटुंबातील कलहावर पडदा पडणार का, असे विचारले जात आहे. माझ्याकडून कधी भांडणे नव्हती असं म्हणून राज ठाकरेंसोबत युतीची द्वारं खुली असल्याचे संकेत उद्धव ठाकरेंनी दिले आहेत. मात्र ही संभाव्य युती पाहता संपूर्ण राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता देखील चर्चेत आली आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या उद्या बेळगाव आणि चिक्कोडीत.
राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या उद्या रविवार दिनांक वीस रोजी बेळगाव आणि चिक्कोडी दौऱ्यावर येणार आहेत. सकाळी अकरा वाजता बेंगळुरू येथून विशेष विमानाने सामरा विमानतळावर त्यांचे आगमन होणार आहे. टिळकवाडी येथील पहिल्या रेल्वे फाटकाजवळील स्मार्ट सिटी अनुदानात अंतर्गत उभारण्यात आलेल्या बहुउद्देशीय कला मंदिर व्यापारी केंद्राचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. सकाळी साडे अकरा वाजता हा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर अकरा पन्नास वाजता हलगा बस्तवाड येथील सुवर्ण विधानसौधमध्ये कृषी खात्याच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी कृषी उपकरणांचे वितरण होणार आहे. दुपारी दोन वाजता सुवर्णसौध येथून हेलिकॉप्टरने मुख्यमंत्री चिक्कोडीकडे रवाना होणार आहेत. एस के ई संस्थेतर्फे R K Desai science innovation hub कार्यान्वित. विद्यार्थ्यांना अनुभवाधारित शिक्षणाला चालना देण्यासाठी साऊथ कोकण एज्युकेशन सोसायटीने R K Desai science innovation hub याची स्थापना केली आहे. G S S college campus, Belgaum येथे ही स्थापना झाली आहे. चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी या हबचे अधिकृत उद्घाटन झाले असून हा उपक्रम वर्गखोलीतील पुस्तकी शिक्षण आणि प्रत्यक्ष जीवनातील उपयोगी शिक्षण यामधील अंतर कमी करण्यासाठी एक प्रभावी पाऊल उपयुक्त आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेद्वारे देण्यात आली.
आणि तो एक्झिट लो कसला? समजा मी जर पास केलं हे असं तर इझिली इलेक्ट्रिक एनर्जी तयार झाली.
हा उपक्रम एस के ई सोसायटीचे माजी उपाध्यक्ष, उद्योजक व चार्टर्ड अकाउंटंट दिवंगत आर के देसाई यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबाच्या उदार आर्थिक सहकार्यामुळे साकार झाला आहे.
अगदी स्वस्तात मला स्वतः घरी करता यायला सगळं मिळतं. तर पहिलीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत मुलं जे जे काय काय अभ्यासात शिकतात, त्या सगळ्या गोष्टी त्यांना इथे करून बघता येतात.
या ठिकाणी एक सभागृह उपलब्ध असणार आहे. त्याचबरोबर एक सुसज्ज प्रयोगशाळा देखील उपलब्ध आहे.
ओके, आणि बऱ्याचशा आयडियाज असतात मुलांच्याकडे नवीन नवीन विचार सुचतात त्यांना, ते करून बघायसाठी इक्विपमेंट असतं.
यामध्ये सुसज्ज ऑडिओ व्हिज्युअल सिस्टीम, इंटरनेट सुविधा, पॉवर बॅकअप आणि उत्कृष्ट ध्वनी प्रणाली उपलब्ध आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
ओके, समजा एखादा नवीन मॉडेल तयार करायचा आहे, एखादा कार्पेंटरच्या स्टार्ट.
मेकर स्पेस ही प्रयोगशाळा विद्यार्थ्यांना आवडीचे विज्ञान प्रयोग करण्यासाठी उपलब्ध करून दिली जाणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. पत्रकार परिषदेच्या वेळी सर्वश्री अशोक शानबाग, ज्ञानेश कलघटगी, मधुकर सामंत, श्रीनाथ देशपांडे, गौतम सामंत, प्रवीण पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. शिंदोळी येथील श्री महालक्ष्मी यात्रेची तयारी पूर्णत्वास. बेळगाव तालुक्यातील शिंदोळी गावातील गुरुजन, समस्त नागरिक आणि यात्रा कमिटीतर्फे येत्या मंगळवार दिनांक बावीस ते बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत ग्रामदेवता श्री महालक्ष्मी देवी, श्री दुर्गादेवी आणि श्री मष्णाई देवी यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा यात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी पूर्वतयारी करण्यात आली असून या संदर्भात तयारी पूर्णत्वास गेली आहे, अशी माहिती यात्रा कमिटीचे चेअरमन सतीश शहापूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील कन्नड साहित्य भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी याबाबतची माहिती दिली. सतीश शहापूरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार नऊ दिवस चालणाऱ्या या यात्रा महोत्सवाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक बावीस रोजी सकाळी नऊ वाजता बडेकोळ मठ तारिहाळचे परमपूज्य श्री नागप्पा महास्वामीजी व शगनमट्टीचे परमपूज्य श्री रुद्रय्या महास्वामीजी यांच्या उपस्थितीत श्री महालक्ष्मी मंदिराचे उद्घाटन होईल. यावेळी उद्घाटक म्हणून बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती दिली. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची विश्व हिंदू परिषदेची मागणी.
पश्चिम बंगालमधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला तात्काळ आळा घालून त्यांना संरक्षण दिले जावे आणि हे जर तेथील सरकारला जमत नसेल तर पश्चिम बंगालमध्ये त्वरित राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने राष्ट्रपतींकडे करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला पाठवून देण्यात आले आहे. विश्व हिंदू परिषद व बजरंग दल बेळगावचे विजय जाधव, आनंद कर्लिंगनवर, संतोष मादिगर यांच्या नेतृत्वाखाली उपरोक्त मागणीचे निवेदन शनिवारी सकाळी राष्ट्रपतींकडे पाठवून देण्यात आले. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या सहाय्यकांकडे सदर निवेदन सुपूर्द करण्यात आले. यावेळी अन्य कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. शिवजयंतीसाठी प्रशासनाने सहकार्य करण्याची मागणी. शहरातील शिवजयंती उत्सव मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सुरू होत आहे, तर एक मे रोजी भव्य प्रमाणात चित्ररथ मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यामुळे शिवजयंतीवेळी प्रशासनाने योग्य ते सहकार्य करावे अशी मागणी मध्यवर्ती शिवजयंती उत्सव महामंडळातर्फे पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. एकशे पाच वर्षांची परंपरा असलेल्या शिवजयंती उत्सवाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. उत्सव काळात शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्यामुळे प्रशासनाने आवश्यक उपाययोजना कराव्यात यासाठी मध्यवर्ती शिवजयंती उत्सव मंडळाचे खजिनदार प्रकाश मरगाळे व विकास कलगडगी यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेण्यासाठी आयुक्तालयात गेले होते. मात्र आयुक्त अनुपस्थित असल्यामुळे इतर अधिकाऱ्यांना हे निवेदन सादर करण्यात आले, तसेच त्यांना आवश्यक माहिती देण्यात आली. अनगोळ येथे उद्यापासून पारायण सोहळ्याचे आयोजन. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठागमन सोहळा त्रिशतकोत्तर अमृतमहोत्सवी वर्षपूर्तीनिमित्त अनगोळ येथे रविवार दिनांक वीस पासून अखंड गाथा आणि पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. रविवार दिनांक सत्तावीस एप्रिलपर्यंत हा सोहळा येथील S K E education sports academy मैदानावर होणार आहे. शनिवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी दहा वाजता श्री क्षेत्र देहू येथून तुकाराम महाराजांच्या पादुकाचे आगमन होणार आहे. रविवार दिनांक वीस पासून दररोज पहाटे साडेचार ते दुसऱ्या दिवशी पहाटे चार पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहे. रविवारी आर्ष विद्या केंद्राचे स्वामी चित्प्रकाशानंद सरस्वती, सोमवार दिनांक एकवीस रोजी जगन्नाथ महाराज देशमुख, मंगळवार दिनांक बावीस रोजी श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी, बुधवार दिनांक तेवीस रोजी श्रीकांत महाराज पालकर, गुरुवार दिनांक चोवीस रोजी विवेकानंद वास्कर महाराज, शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी संतोष सहस्त्रबुद्धे, शनिवार दिनांक सव्वीस रोजी बाळू भक्तिकर महाराज आदींची प्रवचने होणार आहेत. सायंकाळी पाच ते सहा या वेळेत ही प्रवचने होणार असून भाविकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आजारी बालिकेच्या उपचारासाठी आर्थिक मदतीचा हात. रुक्मिणी नगर येथील सरिता खटावकर दाम्पत्याच्या बालिकेच्या उपचारासाठी एक लाख पंचवीस हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला आहे. आरोग्य समस्येमुळे या बालिकेवर उपचारासाठी आठ ते दहा लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. मात्र खटावकर यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने बालिकेवरील उपचारासाठी आर्थिक मदतीचे आवाहन करण्यात आले होते. विश्व हिंदू परिषदेचे कोषाध्यक्ष कृष्णा भट यांच्यासह मातृशक्तीच्या प्रमुख विजयालक्ष्मी हिरेमठ, ॲडव्होकेट जयश्री मंडोळी, शिंपी समाजाच्या लीलाबाई रेळेकर आदींनी पुढाकार घेऊन सुमारे एक लाख रुपयांची मदत जमवली होती. सदर मदतीचा धनादेश कुटुंबाला सुपूर्द करण्यात आला. यासह शिवापूर मुप्पिन काडसिद्धेश्वर स्वामी यांनी पंचवीस हजाराची रक्कम या बालिकेच्या उपचारासाठी दिली आहे. त्यामुळे त्या उपचारासाठी आता हातभार लागत आहे.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.